Welcome to my vlog.
नमस्कार मंडळी, Lifestyle with Gargi या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल की एवढी का सजावट केली आहे आणि तसंही तुम्हाला थंबनेल बघून समजलंच असेल. तर हा आज माझ्या आत्तेच्या मुलीचा म्हणजे माझ्या बहिणीचा ठाचणीचा प्रोग्राम आहे. म्हणजेच दोन भावकी एकत्र येऊन बोलणी करतात मुलीच्या घरी येऊन आणि तसं थोडा पसंतीचाही कार्यक्रम असतो हा. तर कसा आमच्या पद्धतीमध्ये हा प्रोग्रा कार्यक्रम केला जातो तो मी तुम्हाला दाखवते. आणि सकाळपासून आमची अशी धावपळ चालू होती. सगळं अंधार सा संध्याकाळचे साडेसहा वाजलेत तरीसुद्धा भरपूर अंधार झाला आहे. आणि अशी आम्ही सजावट केलेली आहे, काही रांगोळी वगैरे काढून. आणि आता थोड्या वेळातच मुलाकडची मंडळी येतील आणि मग मीटिंग चालू होईल. कशा पद्धतीने आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आणि जे सगळे आता येणार आहेत ते तसे आमचे अर्ध्या ओळखीचे सुद्धा आहेत, कारण का मुलीकडचे पण आणि मुलाकडचे सुद्धा आमच्या ओळखीचेच आहेत. त्यामुळे असं अवघडल्यासारखं काही वाटणार नाही आहे, कारण का सगळे आपलेच असणार आहेत. आणि आता सगळेजण आलेले आहेत मुलाकडचे आणि बसलेत. आता त्यांना चहा पा त्यांचा चहा पाण्याचा प्रोग्राम आम्ही चालू करू.
ओळख करून देतो. खरं तर जास्त लोक आहेत आणि त्यांची काही जणांची ओळख अगदी अनिवार्य आहे, त्यामुळे सगळ्यांची ओळख अगदी धावती ओळख करून देतो. आमच्या मंडळाचं नाव आहे सांगुळवाडी बौद्ध विकास मंडळ आणि जागृती महिला मंडळ असं महिला मंडळाचं नाव आहे. आणि या मंडळाचे अध्यक्ष त्याचप्रमाणे वैभववाडी तालुका बौद्ध सेवा संघाचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत आणि जे तहसीलदार या पदावरून सेवानिवृत्त झाले ते आदरणीय भास्कर भिकाजी जाधव हे आमच्या सांगुळवाडी बौद्ध विकास मंडळाचे अध्यक्ष. उपाध्यक्ष आयुष्यमान सचिन धर्माजी जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. सचिव विलास बाबाजी जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सहसचिव दयानंद धर्माजी जाधव आणि दीपक दीपक भिकाजी जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
मुंबई मंडळाचे आमचे सभासद आणि
खजिनदार संतोष कृष्णा जाधव, नियोजित धारकाचे वडील आयुष्यमान अरुण मारुती जाधव हे या ठिकाणी उपस्थित आहेत. नियोजित धारक जो आहे अक्षय अरुण जाधव हा आमचा सांगुळवाडी बौद्ध विकास मंडळ मुंबई शाखेचा क्रियाशील सभासद म्हणून कार्यरत आहे. त्याचप्रमाणे मुंबई शाखेच्या वतीने सिद्धार्थ मारुती जाधव काका हे या ठिकाणी उपस्थित आहेत.
प्रफुल्ल जाधव.
मी त्याचप्रमाणे विकास मंडळ तालुका प्रतिनिधी म्हणून कार्यरत आहे.
सांगुळवाडी बौद्ध.
अशा पद्धतीने ही आमची थोडक्यात ओळख आहे. धन्यवाद.
आपल्या मुलगी पाहणं म्हणजे आपण पूर्वीच्या रीतिरिवाजाप्रमाणे ठासणी म्हणतो. अजूनही हा शब्द म्हणजे रूढीच आहे. आपण करतो आणि पुढील जो रीतिरिवाज आहे त्याचा काय व्यवसाय आम्ही जो आपल्या समोर मुलगा बसलेला आहे तुमच्यासोबत, तो तुम्हाला पसंत आहे ना? काही जबरदस्ती कुटुंबातली, आई वडिलांची किंवा नातेवाईकांची नाही, तो खुशी ना.
तिकट नका.
एका या बाजूला, एका या बाजूला.
<laughs>
दोन्ही दोन्ही बाजूला.
दोन आणि दोन पेढे काढून
असू द्या का?
तोडतं कशा काय ते तोडतेच झालं.
अक्षय या साईडला.
तोंडात असं पेढा भरवणं, फोटो घेतो ना. येतो सगळा.
पण जो काय व्यवहार आमचा झालेला आहे, तुम्ही मार्को मार्के केलाय, तो जरा दोन्ही भावकींना समजावा. तुम्ही सांगा कशा पद्धतीने तुम्ही लग्न करणार आहात किंवा काय म्हणजे परत आणि भावकीने रिपीट करायला नको.
तुम्ही बोला.
नाही, नवरदेव नको, तुम्ही किंवा
तुम्ही सांगा हो.
लग्न म्हणजे आम्ही Thachnikaryakrm गावीच घेतला आहे, पण लग्न मी मुंबईमध्ये करणार आहोत, अ, कल्याणमध्ये. तर कल्याणला लग्न आहे बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस सकाळी आहे. सकाळी आहे. आणि पत्रिका वगैरे नाही, बाकीचा नंतर छापल्यानंतर ते घेऊन येणार.
जो आपला सुरुवातीचा व्यवहार झालेला आहे तुम्ही काय घालणार आहात, ते काय घालणार
जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाला अनुसरून उत्तर.
दागिन्यांचं बोल अक्षय, दागिन्यांचं बोल.
आहात किंवा काय किंवा हा किंवा तुम्हाला शोभेल ते तुम्ही घालणार आहात ना, थोडक्यात सांगितलं तरी चालेल. असं
तारीख
तारीख ते व्यवहाराचं.
तारीख नंतर व्यवहाराचं बोल.
हा ते व्यवहार.
मानकू मानकी ठरलं ना.
आणि जे अ, कपडे वगैरे आणि जे ते आहेत ना, ते अ, म्हणजे वैयक्तिक आम्ही अ, ते केले आहेत.
हॉल एक आम्ही ठरवला, तो हॉलचा निम्मे निम्मे खर्च आणि गाडीचा खर्च स्वतः स्वतः, असं एवढं असं ठरवलं आम्ही स्वतः.
प्रत्येक जण आपापला.
आपापल्या कोटीप्रमाणे खर्च करायचा आहे असं दोघांच्या ह्याच्यात ठरलं आमचं आणि त्या दोघे जण आम्ही तयार झालो. तारीख तारीख वगैरे सांगा.
कसं आहे बा,
तारीख बावीस डिसेंबर लग्नाची ठरवली, हॉल वगैरे बघून झालेला आहे आणि आजची ही चर्चा करण्यासाठी म्हणून ही सतरा नोव्हेंबर तारीख ठरली. आणि काय जास्त
बस एवढंच काय, बाकी काय
त्या ह्या एवढ्या गोष्टीसाठी आम्ही सहमत आहोत. ते पण आहेत, आम्ही पण आहोत.
तुम्ही विचारा,
दिलीप विचार.
विचारा काय मनात आहे.
हे सगळं तुम्ही ठरवलंय मानको मालकी, आणि तुमच्याकडून म्हणजे मुलीच्या आईवडिलांकडून काही अपेक्षा आहेत का की ते नोकरी करतो तुम्ही कसं आणि
सांगुळवाडी, त्याचप्रमाणे गुडोप.
सर्वांचे आभार परत एकदा मानतो आणि हा कार्यक्रम संपन्न झाला असं जाहीर करतो.
ठराविक लोकांचे नाही, उपस्थित भावकी.
हा, पटकन.
बस.
हा, सानिका इथे बघ.
एकमेकाकडे बघा आता. हा, गुडघ्यावर गुडघ्यावर.
बसून.
तांगवाडीला या.
आणि अशा पद्धतीने कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेला आहे. आणि आता आणि जेवण वगैरे सुद्धा झालेलं आहे सगळ्यांचं. आता रात्रीचे दहा वाजलेत आणि आता सगळे सगळे म्हणजे मुलाकडची मंडळी आता परतीच्या प्रवासाला निघालेत. आता प्रत्येकजण आपापल्या घरी जातील. रात्रीचे दहा वाजलेत आणि लांबचा प्रवास आहे. सांगुळवाडी गाव, मुलाचं सांगुळवाडी गाव आहे आणि मुलगी कणकवलीची.
तर आता निघतायत सगळी मंडळी. तर आम्ही त्यांना सोडण्यासाठी इकडे सगळेजण उभे आहोत आणि ही आमची नवरी.
आजी सांभाळून जा.
आजीचा तर हा व्हिडिओ हा मेसेज टाक.
मेसेज टाकते.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
चल काय तो.
आणि आता सगळे गेलेत आणि सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही जे राहिलेलो होतो ते असेच गप्पा मारत बसलो बाहेर, थोडा टाइमपास केला आणि मग झोपायला गेलो. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून सांगा. तोपर्यंत bye bye.
Like, share and subscribe कीजिए.